किसू, ए किसू, किसू.
आलो आलो. राधा, तू इथं?
हो, मला तुझ्याशी बोलायचंय आणि लगेच.
अगं मी जरा काम करत होतो. हे बघ हात.
हे काय?
अगं बापू झोपलेत ना, मग उठल्यावर त्यांना जेवाय नको का, म्हणून पीठ मळत होतो.
चलात.
चल ये इकडं. काय राधा,
किसू, माझी शपथ घेऊन सांग की तू काय चुकीचं केलं नाहीस.
आता हे काय नवीन?
हे काय हे काय बोल लवकर.
हळू बापू इथं.
हा मग बोल,
मी नाही तुझी शपथ घेऊ शकत.
कारण तू माझी खोटी शपथ घेऊ शकत नाहीस. तू काहीतरी चुकीचं केलेस.
अगं तसं काही नाही.
मग कसं आहे किसू, मला सगळं समजलंय.
काय समजले
तुम्ही कोमीच्या भावाच्या ज्वेलरीच्या दुकानात जे केलं ते आणि माझी चेन आणलं ते.
राधा? ते
किसू, माणूस घाई गडबडीत कोणता पण निर्णय घेतो रे, पण तो योग्य आहे की अयोग्य आहे याचा अजिबात विचार करत नाही आणि मग तो फसतो, जसा तू फसलायस. प्रॉब्लेम प्रत्येकालाच असतो रे, पण त्यातनं आपण योग्यरित्या बाहेर पडायचं असते. आपण वाईट केलं की वाईटच होतं, आपण चांगलं केलं की चांगलंच होतं. किसू, तो आपल्या कोमीचा भाव होता म्हणून, नाहीतर तुम्ही आता इथं नसता.
राधा, आता काय होणार?
आता नाही काय होणार, मी सांगितलंय त्याला सगळं बापूंचं. किसू, तो चांगला होता, त्याने तुझं दुःख समजून घेतलं म्हणून त्यानं पोलिसांना आणि कुणालाच काय सांगितलं नाही.
राधा सॉरी, मला काय करावं काही समजत नव्हतं म्हणून हे सगळं घडलं. सॉरी.
किसू, कधी कधी डोक्याने नाही तर मनाने विचार करायचा असतो.
होय.
ते दोन कांदे घे आणि काप. येताना कापायला का कापू मी?
नाही कापतो.
किसू, तू एक चांगला मुलगा आहेस र. जसा पांढरा शर्ट असतो ना तसा, पण त्यावर कधी डाग पडून देऊ नकोस.
हो राधा.
किसू, अरे काय केलंस हे?
अहो सर, कुठं चाललाय हो सर?
हा अं, पाटील तू कुठं चाललाय?
अहो आता शाळेची कपडे घातले म्हणल्यावर आता शाळेत जाणार की हो.
मग मी काय शाळेच्या मागं चाललोय व्हय?
तर जात असाल तुम्ही, आता तुमचं काय सांगता येते.
ए ए गायबान्या, हा रोज तुला शाळेत कोण शिकवतं?
अहो सर तुम्ही शिकवता की हो
आणि मग काय म्हणतोय? मग मी शाळेतच चाललोय की शाळेच्या मागं चाललोय रे.
शाळेत शाळेत.
हा
बरं चाललाय तर मला बी सोडा सर आता, चला.
हे निघा असं कडं कडं ना पाटील, निघा शाळेकडं. हा
अहो का हो सर, आता मला मागं बसून किती जागा लागणार आहे?
बारका जायस तू, तुला कमी जागा लागायला. मी कुणाला माझ्या गाडीवर नाही बसवत, जा तू तू चालत.
अहो आता एकटा जायचं गाडी हो आता.
अगं राधा,
हा,
तू इकडे कुणीकडे गेलती?
ते किसूच्या घरी गेलेली होती, बापू आजार आहेत ना म्हणून मग जेवण केलं, तेवढीच त्याला मदत.
अरे वा राधा, खरं सांगू का, शाळेत पण तू किती हुशार आहेस आणि तुझ्यावर संस्कार पण किती चांगले झालेत. ए पाटील, असलं व्हायचं काहीतरी घ्या आणि त्या आपल्या मित्राला व्हायचं काहीतरी आर्थिक मदत करा, नाहीतर त्या शाळेच्या पुढे नुसता वडापाव गच गचलत बसतो या.
हो सर.
काय सर करतोय, जा चालत पुढं.
अहो सोडा की आता, जा आपलं ठरलंय ना.
नाही नाही काय ठरलं नाही. राधा चल, मी पण चालू शाळेकडे, तुला सोडतो.
अहो सर न्या की आता मला सर. अहो
ए पाटील, जावायचा चालत, वाय वजन कमी होईल.
काय राव गेम करताय पद्धतशीर लाव.
तुला सांगू तो सांगू जा चालत.
अहो काय हो सर, मी पहिला आलतो का नाही?
बापू, ओ बापू उठा, जेवण करायची वेळ झाली, उठा लवकर, जेवण करून डबल झोपा तुम्ही, उठा बरं.
पोरा, तू आधी जेवून घे.
अहो बापू पहिलं तुम्ही मग मी.
अरे तोंडाला चवच नाही तर.
खावा, हा करा करा, खाओ बापू. हां अहो बापू काय झालं?
देवाने ही कसली परतफेड करायला लावतोय रे देवा. बाळा, अरे तू लहान होतास तेव्हा मी तुला भरवत होतोस आणि आज तू मला भरवायची वेळ आली.
अहो बापू उगाच काय पण नका मनात घेऊ, असं पण मी तुमचंच पोरगा आहे की, काय होतं अहो त्याला.
हो, अरे हे सगळं इतक्या लवकर करायला लागलं असं कधी मला वाटलं नव्हतं. आता अशा माघारी तुझं काय होईल, तू कसा जगशील, ह्योच प्रश्न मला रात्र रात्र झोपून देत नाही बघ. बाळा, काय बोललो रे डॉक्टर?
बापू काय नाही सांगितलं, डॉक्टर बोलले काहीतरी दोन चार टेस्ट राहिलेत, मग ते टेस्ट झाल्या का मग तुम्ही लगेच बरे होता बघा.
होय, आता बरं झालं पाहिजे नाही का? अरे ऊसतोड चालू झाली असेल तर कामावर गेलं पाहिजे ना.
अहो बापू तुम्हाला डॉक्टरनी काय सांगितलं लक्षात नाही का? डॉक्टर काय बोललेत, एक महिना फक्त आराम करायचा, खायचं आणि झोपायचं. तुम्ही लगेच ऊस तोडीचं आणि कामाचं डोक्यात घ्यायला लागले.
एक महिना त्याला काही याड लागले का? एक महिना बसायचं वगैरे असं कसं चालेल? हा,
बापू तुम्ही नका त्याचं टेन्शन घेऊ, मी ना एक काम बघितलं आहे आणि ती शाळा सुटल्याच्या नंतर आहे, पाचच्या नंतर काम आहे. मी काम पण करतो आणि शाळा पण बुडणार नाही. आणि बापू मी अभ्यास पण करेल, तुम्ही नका काळजी करू.
नको रे बाळा, नको, असं अपराधासारखं नको करू मला. मी आहे की खंबीर.
बापू ते कामाचं नंतर बघू, तुम्ही आधी जेवा. हां आ करा आ करा.
लगा किशा, तू आता म्हणतोय काम करायचं आणि शाळा आणि काम कसं रे?
अरे पप्प्या शाळा कुठं सोडणार आहे मी? शाळेत जाणार की. मी शाळेत गेलो ना, शाळा सुटल्यावर इकडे कामाला येणार. आणि तू बोलला की इथं गाडी खाली करायचं काम आहे म्हणून.
अरे मी बोललो म्हणजे आपल्या गावातलं ते किरण्या नाही का, ते आहे ना ती भीतच कामाला येतं बघ, त्याच्या मालकाच्या आहे ना लय गाड्या येत्या बघ, म्हणून म्हणलं तुला जाऊन येऊया.
किशा बाबा, तुला का शाळेत एवढा हुशार आहेस आणि इथं कामाला यायला लागल्यावर अभ्यासाचं कसं रे?
दे घ्या, आपली शाळा पाचला सुटती, मग पाच ते दहा इथं काम करणार आणि मग इथनं दहाला घरी गेलो ना मग दोन तास अभ्यास करणार, म्हणजे कसं अभ्यास बी होईल.
ला किशा भावा, तो आमचा मित्र आहेस हे आम्हाला अभिमान आहे बघ. म्हणजे बघ केला का बापूला एक महिना काय काम करायला येणार नाही, घर चालवण्यासाठी तू काम करतो येईल. खरंच लागा भावा.
अरे पप्प्या लागा परिस्थिती माणसाला सगळं शिकवते. चल आता चल का.
चला चला.
काय व्यवस्थित व्यवस्थित जाऊ दे. हॅलो, अरे मालाची गाडी पाठवून दिल्या, व्यवस्थित माल खाली करून घ्या. हा
भैया
बोला,
ते एक काम होतं.
काय काम आहे?
ह्यो आमचा मित्र आहे किशा, ह्याला आहे ना कामाची गरज आहे. ते आमच्या गावातलं किरण्या पण आहे ना, इथंच कामाला आहे बघा. हाय का काय काम?
काय रे तुझं वय काय?
पंधरा.
पंधरा वर्षाचं पोरगं इथं कामाला ठेवून आम्ही काय आज जाऊन बसू काय? इथं काम बिम काय मिळणार नाही. आणि इथं सगळी वजाची काम आहे ती, एक पोत उचलाय तुला दिवस जाईल सगळा. इथं काम येणार नाही तुला, जावं इथनं गॅरेजमध्ये वगैरे काम बघा जावं हलकं.
हा भैया, पोती उचलाय सोडून दुसरं काय काम आहे का इथं?
नाही नाही, इथं सगळे मोठ्या माणसांची काम आहेत, बारक्या पोरांना इथं कामं नाहीत. जावा गॅरेज हॉटेल बिटेल बघा जावा, तिथं कामं भेटतील.
चला राहू दे.
काम करूया, दुसरीकडे कुठेतरी असेल ना पप्या, आपण सांगायचं का अठरा वय म्हणून?
हे बघ, मी तू विठ्याला तिथं भेटू दादाला. माझं फोनवर बोलणं झालंय बाबा, तू ठेव फोन. उगाच का लांबड लावायची, ठेव. अरे ये बाबू, तू एक काम कर, त्या शिपायला बोलव, आपल्याला एक लेटर तयार करायचंय.
बोला बापू.
जा जा बोलव जा त्याला.
अहो बापू, शिपाई दोन दिवस झाला आलाच नाही, तो हाय आजारी, तर दुखणं मागं लागलंय म्हटल्यावर तो कशा वेळ येईल?
का काय झाले त्याला?
आईला बापू मला बी काय माहित नाही, असं मला ऐका भेटलंय.
आईला म्हणजे दवाखान्याच्या वार चालू आहे इथे, म्हणजे का त्यांना मोठा काहीतरी आजार झाला असला पाहिजे. अरे तसं मला पांडाचा फोन आला होता, पांडा म्हणत होता आजार आहे. मग आता काय करायचं रे?
मी तर म्हणतोय त्याला काढून टाका, एकदा आजार मागं लागला नाही वर्ष वर्षभर हटत नाही तो.
नाही रे का, तू म्हणतोस ती बी खरं आहे. मग आता काही तर कामाचं कसं? अरे काढून टाकायचं म्हटल्यावर दुसरं कोणाला तरी ठेवलं पाहिजे मग.
अहो भाऊ, दुसरं कशाला कोण पाहिजे, मी आहे की.
म्हणजे तू बापूचा किसू का?
होय.
म्हणजे बापू जी कामं करते ती ती सगळी तू कामं करणार
होय बापू, जे जे कामं करत होते ना ते सगळे मी कामं करतो आणि चांगले करतो. आणि भाऊ मला पण लय कामाची गरज आहे हो.
असं होय? अरे मग कसं रे?
बघा तुमच्या ह्यानं.
हे बघ, बापू जी बी कामं करत होती ती तुला सगळी करावं लागते ती. काय कामात कचरा चालणार नाही.
हो
हा मग एक काम कर, पाच वाजता ये घरी. हा मग बघू एक छोट्याशा कामापासून सुरुवात करू. हा जा घरी मग.
चालतंय, जातो मी.
ठीक आहे, चल आपण पण जाऊया.
चला.
भाऊ
कर आलास होय तू?
होय, तुम्ही बोलले होते ना पाचला ये म्हणून, मी तुमचीच वाट बघत होतो.
होय. हे बघ, उकिरडा साफ करायचा आहे. तो तिथे एक उकिरडा आहे आणि हा इथे एक उकिरडा आहे, तेवढा साफ करून घे.
अहो भाऊ, तुम्ही तर बोलले होते की ग्रामपंचायतमधलं काम आहे म्हणून.
ए मी कुठं असं काय म्हणलो? तू तू काय म्हणलास? बापूजी काय काम करत असतील ते मी काम करतो. मग बापू असलीच काम करत होता.
बापू असले काम?
ए असली कसली काय म्हणतोयस रे? बापू सगळी कामं करायचा, उकिरडा साफ करायचा, गटरा साफ करायचा. कुणी जर म्हटलं का नाही हे वजा आणजा, पळत जाऊन वजा आणायचा, कळलं का?
अहो भाऊ, तरी बी दुसरं काय काम असेल तर बघा की.
दुसरं काम कशाला मोठ्या तोंडानं सकाळी बोललास काय असेल ते काम करतो म्हणून. गरीब माजुरी म्हणतात ना ती ह्यालाच. हे बघ, तुला काय करू वाटलं काम कर, नाही तर जा घरी.
नाही नाही, मी करतो की भाऊ, करतो मी सगळी कामं.
हे बघ, बापूला तिची कुवत आणि लायकी माहिती होती म्हणून ही असली काम करत होत. आणि तू तुझी कुवत आणि लायकी बघ, मग ही असली काम कर, कळलं का? आणि हे बघ, दोन दिवसात काम झालं पाहिजे, नाहीतर नुसता उगाच हाजरी पडदेना मागची, तसं काय जमायचं नाही. काम ही कामच झालं पाहिजे, कळलं का?
हो भाऊ, मी करतो सगळी कामं, पण भाऊ ते पाणी प्यायला कळशी पाहिजे होती.
कळशी बरं ती तू तुला कळशी, पण हे बघ, हो ह्या टाकीतलं पाणी घे, हा, आणि काय लागलं तर घरी यायचं नाही, कळलं का? झाला कामाला.